सर्व क्रीडाप्रेमींचं स्वागत नुकतंच आपल्या अहिल्यानगरमध्ये शंभरावं अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन पार पडलं ज्यासाठी या कार्यक्रमाचं निमंत्रक माननीय आमदार संग्राम मैया जगताप हे होते आणि आज आपल्या सर्व क्रीडाप्रेमी आणि रसिकांच्या उपस्थितीत या शंभराव्या नाट्यसंमेलनाचे स्वागताध्यक्ष माननीय डॉक्टर बापूसाहेब कांडेकर आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद अहिल्यानगर उपनगर शाखा यांच्या वतीनं आम्ही आपले लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांचा एक छोटासा सन्मान करतो आहोत केवळ त्यांच्यामुळे आणि त्यांनी केलेल्या सहकार्यामुळे हे शंभरावं नाट्यसंमेलन यशस्वी झालं त्यांच्या प्रती ही कृतज्ञता आम्ही इथे व्यक्त करतो आहोत धन्यवाद मदनेसर दोन्ही या मधले सर सर इकडे यायच त्याच्यावर मदनेसर येतात येत मदनेसर मधले सर व्यासपीठावरती हवं चालू कुस्तीनंतर शहाऐंशी किलो वजन गट तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती लागेल विशाल मस्के संभाजीनगर लालपट्टी आणि सुनील जाधव सोलापूर शहर पट्टी मध्ये माती अकरा क्रमांक एक वरती हजार व्हायचा आणि टाळ्या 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 धाराशिवचा मुंतजीर स्वर्णवत शहाऐंशी किलो वजन गटाचा महाराज चॅम्पियन ठरलेला रौप्य बक्काचा मानकरी महेश फुलमाळी संभाजीनगर सॉरी महेश फुरमाळी स्वर्ण पदकाचा मानकरी ठरलेला सगळ्यांनी टाळाच्या बदल स्वागत करायचं कुस्ती लागेल मैट क्रमांक एक वरती अथर्व वगमोरे मुंबई उपनगर लाल कास्टे मेया सिरसा अकोला निरा कास्टे मध्य मैट क्रमांक एक वर कि लगने पेलवान ताबड़ आकड़ा दुसर ब्रॉन्ज पदक रोहित पटेल को गाजी बाग को सतारा भू कश एकसठ किलो गाजीबाग आकड़ा क्रमांक एक वरती अठरवा वगमोरे मुंबई उपनगर लाल कास्ट मे आिकेत सिरसाट अकोला निरा कास्ट मे आ बबान काका काशी बाबल उप महाराज केसरी स्पर्धे साथ हजर आमदार संग्राम भैया जगताप वित्त परिवार हार्दिक स्वागत है शहशी किलो वजार फाइनल चीत ये होना है चंद्रशेखा गवली धुले लाल पट्टी आणि हनुमंत पुरी धाडाशीळापट्टी हो, मध्ये हजर राहायचा गोंदिया लालपट्टीमध्ये तयारायच महारुद्रकारे नंदुरबार निळापट्टी मध्ये तयार राहायचं एक चित्त चित थरारक लढा या ठिकाणी संपन्न होईल ब्लू कॉस्च्युम धारण केलेल्या कुस्तीगिराचा एक गुडगाम नेटवर आहे बैठकी स्थिती मानली जाते रेड टू पॉइंट लॉस्ट सरपंचाने दिलेला निर्णय योग्य पहिला निर्देश पवार आपण थोडं मागं बसा कारण पुढे टीव्ही ला पाहिला लागतो आपला थोडं मागे बसा ज्ञानेश्वर माळी पालघर लाल कास्टेड तारा निखिल चौधरी भंडारा निळा कास्टेल तारा मॅट क्रमांक एक वरती पुढची कुस्ती लागेल व्यासपीठावरती मान्य श्री आमदार संग्राम मै्या जगताप यांचा मित्र परिवार आलेला भैयांना शुभेच्छा देण्यासाठी आज एक सुंदर सो संयोजन नियोजन की मिला महाराष्ट्र के कुस्ती स्पर्धा दो हजार नगर आज कुश्तीम की मिला मान्य से संग्राम भैया जगता एक देखना नियोजन तो पवार

मना पुर्वक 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 स्वागत आपल्या सर्व आयोजकांच्या वतीनं हुंदे उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि व्ही एन ग्रँडचे अध्यक्ष माननीय प्रदीप शेठ धूत आणि विवेकजी धर्म यांचं इथे मनपूर्वक स्वागत त्यांना विनंती करतो दूत साहेबांना की त्यांनी या निमित्तानं शुभेच्छा द्याव्यात नमस्कार मी येतेच सालो कुस्तीनंतर हिरोदया हायस्कूल मध्ये 86 किलो वजन गट फायनल एक मिनिट सर गुण सर एक मिनट भक्ता सगळे माइक बंद करा हा एक मिनट भक्ता नमस्कार माझा जन्म अमन नगर मध्ये झालेला आहे वयाचे 34 वर्ष मी इथे राहिलेलो आहे अरुण काका त्यांचा कायम मला फार सपोर्ट आणि त्यांच्याविषयी मला फार आदर आहे हा संग्राम म्याने इथे मला बोलवलं फार आनंद वाटला मी इथे समोरच फिरोजी हायस्कूलमध्ये शिकत असताना रोज मी ही बिल्डिंग पाहायचो तर मला असं वाटायचं आहे कधीतरी मला इथे जायला मिळेल तर आज संग्राम मैयाच्या कृपेने मी ते आलेलो आहे धन्यवाद आणि अशा प्रकारचे कार्यक्रम फक्त संग्राम मैयाच्या लिडरशिपच मध्ये होऊ शकतात त्यामुळे त्यांना परत परत धन्यवाद आणि आपण आज अहमदनगर हे नवीन इंडस्ट्रीयल इस्टेटमध्ये फार पुढं आलेलं आहे विशेष करून सुपा इंडस्ट्रियल एरिया नगर नगरचे नवी एम डी सी एरिया गोरात घाटमध्ये हे सगळं संग्राम भैयामुळे होत आहे आपले फार फार धन्यवाद मी पण प्रयत्न करीन काही तर अजून मॅक्सिमम कारखाने अहमदनगरला घेऊन येईल धन्यवाद साहेब धन्यवाद साहेब यांचा सन्मान मी सन्माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते दूध साहेबांचा सन्मान करावा शहाऐंशी किलो वजन गटातील तृतीय क्रमांकाची लढात मात्या कडा क्रमांक एक वरती चालू होते इलिगल होत नाहीये विशाल मस्के संभाजीनगर लाल पट्टी दे। आणि सुनील जाधव सोलापूर शहर निरीपट्टी प्रारंभ प्रांस पथकत सामान खरी ठरला अविराज माने